रायगड जिल्ह्यातील इतिहास संपन्न सुधागड तालुक्यात पुन्हा एकदा प्राचीन वारशाचे दर्शन घडले आहे. तिवरे गावाजवळील बंद पडलेल्या अल्ट्रा कंपनीच्या परिसरात तथागत गौतम बुद्ध यांच्या प्राचीन मूर्तीचे तसेच अन्य काही शिल्पांचे अवशेष आढळून आले आहेत. या अनपेक्षित शोधाने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली असून बौद्ध समाजातही उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना 31 ऑक्टोबर रोजी रात्री घडली. एका स्थानिक इंस्टाग्राम युजरने या मूर्तीचे छायाचित्र आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्याने हा प्रकार प्रकाशात आला आहे. काही तासातच ही पोस्ट व्हायरल झाली आणि परिसरातील बौद्ध अनुयायांसह सर्वसामान्य नागरिकांची मोठी गर्दी अल्ट्रा कंपनीच्या परिसरात जमा झाली. घटनास्थळी एक प्राचीन धम्मचक्र सदृश्य चक्र आणि बुद्धमूर्तीचे अवशेष स्पष्ट दिसत होते. या दगडी मूर्तीवरील कोरीव काम आणि मूर्तीची मुद्रा पाहता ती बौद्ध कालखंडातील असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनास्थळी आलेल्या बौद्ध अनुयायांनी पंचशील ध्वज रोवून त्या जागेचा सन्मान राखलाय. त्यांनी परिसर सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारे विडंबन होऊ नये आणि या अवशेषांचे रक्षण व्हावे अशी सामूहिक भावना त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान गर्दी वाढत असल्याने पाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमलता शेरेकर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी तहसीलदार कार्यालय आणि पुरातत्व विभागाला याबाबत माहिती दिली आहे. सदर मूर्ती त्या ठिकाणी कशी आली, ती कुठल्या कालखंडातील आहे, तसेच आणखी काही शिल्प अथवा वास्तू अवशेष त्या परिसरात आहेत का, याबाबतचा तपास पुरातत्व विभागाकडून करण्यात येणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडून प्राथमिक तपासानंतरच मूर्तीची खरी ओळख आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी स्पष्ट होणार आहे. सुधागड तालुका हा इतिहास, संस्कृती आणि वारसा यांचा संगम म्हणून ओळखला जातो. अशा पार्श्वभूमीवर तिवरे परिसरातील हा शोध केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. स्थानिक नागरिकांकडून या ठिकाणी पुरातत्व विभागाने त्वरित उत्खनन करून अभ्यास करावा अशी मागणी होत आहे. सध्या या घटनेने संपूर्ण तालुक्यात चर्चा रंगल्या असून अनेक सामाजिक संस्था आणि बौद्ध संघटनांनी या ठिकाणी भेट देण्याचे नियोजन केले आहे.
परिस्थिती बघता बरीचशी लोक या ठिकाणी येऊन गेलेली होती. त्यांनी वाटचाली बघितल्या, त्यांची पायवट या ठिकाणी दिसली, पण तरी पण त्यांना अशा पद्धतीने काही गोष्टी सापडल्या नाहीत. परंतु त्यावेळी इथं उपस्थित असताना सगळ्यात मोठी गोष्ट की आमच्या बरोबर असणारे सहकारी मनोजजी साळुंके यांनी लोकेशनद्वारे ही गोष्ट या ठिकाणी दाखवून दिली आणि त्या उद्देशाने इथं बघत असताना तर खरंच या ठिकाणी या जे काही आपले बुद्धांचे अवशेष आहेत ते या ठिकाणी सापडलेले आहेत. तर एवढंच या ठिकाणी असणारे संपूर्ण ग्रामस्थ, त्याचबरोबर असणारे पोलीस प्रशासन, त्याचबरोबर असणारे तहसील कार्यालयाचे संपूर्ण पदाधिकारी यांचा या ठिकाणी मी आभार मानतो की ज्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला मोलाचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, तिवरे, पाली.